एक तर मनामध्ये खूप दुःख आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा नेव्हीने उभारलेला पुतळा हा काही अपघातग्रस्त झालेला आहे आणि मला स्वतःला असं वाटतं की ही एक दुर्घटना असली तरी याच्यामधून काहीतरी चांगलं घडावं आणि अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उदाहरणाचं काम होतं हे काही तांत्रिक अडचणीमुळे थांबलेलं आहे तर तोपर्यंत महाराष्ट्रातला सर्वात उंच पुतळा हा मालवणात उभारला जावा कारण आरमार असलेले पहिले राजे भारतातले हे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या आठवणी आत्मनेतृत्तीचं नेवीने आपल्या फ्लॅग वर सुद्धा छत्रपतींच बोधवाक्य भो, त्या ठिकाणी घेतलेलं आहे फार मोठा सन्मान हा या महाराष्ट्राच्या भूमीचा झालेला त्याला ही सुद्धा भावना लक्षात घेतली पाहिजे की नेवी हे आपल्या देशाचं रक्षण करत असते आणि एखादा अपघात घडल्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन भव्य असं जर स्मारक पुन्हा एकदा या ठिकाणी उभारलं गेलं तर ते संपूर्ण महाराष्ट्राचं आकर्षण स्थळ असेल आणि खऱ्या अर्थाने आदरांजली आणि नमन स्व ठरेल याबाबत मुंबईला पोहोचल्याबरोबर मी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि याचा आराखडा तयार करून नेहमी त्याबरोबर चर्चा करून एक चांगला असा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा एकंदर तेवीस फुटाचा पुतळा होता किमान तो शंभर फुटाचा तरी पुतळा उंचीचा असावा असं मला स्वतःला वाटतं जिल्हावासियांची ती भावना आहे आणि आम्ही ते ताबडतोब करून दाखवतो नाही बिलकुल नाही नेव्हीने उभारणं हा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान होता मी तुम्हाला सांगितले की नेव्हीच्या फ्लॅगवर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं बोधवाक्य येणं हा एक महाराष्ट्राचा सन्मान आहे आणि के त्याच्यामुळे केवळ त्यांनी तो पुतळा उभारावा असं मर्यादित न राहता महाराष्ट्र शासनाने अतिशय भव्य असा पुतळा या ठिकाणी उभारावा अशी मी मागणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे आणि किमान शंभर फुटाचा तरी हा पुतळा असावा कारण तेवीस फुटाचा का हा पुतळा होता किमान शंभर फुटाचा जरी पुतळा उभारला तर ते यथायोग्य स्मारक ठरेल आणि जसं न्यूयॉर्कला व्यवस्था आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी मध्ये की त्या ठिकाणी तुम्ही बोटीतून जाऊ शकता तर तसा जर धक्का या ठिकाणी उभा राहिला आणि थेट जशी वाहतूक जेटीवरून चालते तशी जर या पुतळ्यापासून सिंधुदर्ग किल्ल्यापर्यंत होऊ शकली तर संपूर्ण शिवप्रेमींमध्ये एक चांगलं वातावरण होऊ शकेल आणि शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमात खऱ्या अर्थाने स्मारक हे मालवणला उभं राहू शकेल या सगळ्या प्रकारावरून काही गडबडीत सगळा कार्यक्रम केला गेला त्यामुळे कुठतरी त्याचा दर्जा बोलत लक्ष दिलं बोलणारे काम करत नाही काम करणारे बोलत आम्ही काम करून दाखवू अतिशय भव्याचा पुतळा उभारून दाखवू काल मुख्यमंत्री महोदयांनी आहे तसाच पुतळा पुन्हा एकदा उभारण्याची घोषणा केलेली आहे पण आपण जर शंभर फुटाचा पुतळा उभारला तर पुन्हा एकदा पंतप्रधानांना मालवणमध्ये निमंत्रित करता येईल आणि तो केवळ महाराष्ट्रात नाही तर राष्ट्राचा सन्मान आहे छत्रपती शिवाजी महाराज तर तेवढाच हो तो भव्य असावा असं मला स्वतःला लागत सतेज पाटील यांनी सांगितलंय जो ठेकेदार होतो त्याला नेवीकडे कोणी नेलं असं विचारलंय नेवी नेहमी अशा पद्धतीनं स्वतः बदनाम नेवीला बदनाम कोणीच केलेलं नाहीये मी उलट्या नेवीचा सन्मान केला माझ्या बोलण्यामधून त्याच्यामुळे याच्यातून राजकारण करण्यामध्ये काही अर्थ नाही ने। आम्हाला नेहमीच असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान हा संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा सन्मान आहे आणि त्या सन्मानाला योग्य असा भव्य पुतळा ह्या ठिकाणी उभारणं हे कदाचित डेस्टिनी असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इच्छेशिवाय काही होत नाही तो जो पुतळा होता मी इथे आल्यानंतर आमच्या आर्किटेक्टना सुद्धा बोललो की समोर एवढा भव्य किल्ला आहे त्याला ताजेचं स्मारक हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असला पाहिजे तो किती शंभर फुटाचा असावा दीडशे फुटाचा असावा की त्याच्यापेक्षा कमी असावा हे टेक्निकल असले उपलब्ध असलेली जागा आणि त्याची स्टॅबिलिटी हे बघून हा निर्णय घ्यावा समुद्राला फेसिंग आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अनेक वर्ष अनेक वादळांना तोंड देत उभा आहे तर तेवढाच मजबूत पुतळा हा शासनाच्या वतीने उभारण्यात यावा आणि स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं जे स्थान आहे जे आपण आधी समुद्रात मुंबईजवळ देऊ इच्छितो मुंबईवर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः अधिपत्य गाजवलं नव्हतं कारण ते ब्रिटिशांच्या ताब्यात होतं परंतु कोकणावर आधिपत्य आणि संपूर्ण किनाऱ्यापाटीवर इथून जंजिरापर्यंत पूर्ण आधिपत्य हे छत्रपती शिवाजी महाराज यांचं होतं कान्होजी आंग्रेंचं अतिशय सुंदर असं स्मारक आम्ही विजयदुर्गला उभं करतोय त्याच धर्तीवर हा पुतळा हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या धर्तीचा महाराष्ट्र शासन उभं करू शकतं आणि महाराष्ट्र शासनाकडे कुठलीही कमतरता नाही त्याच्यासाठी आणि तसं ते करावं हे खरोखर सर्व जे शिवभक्त आहेत त्यांची सुद्धा इच्छा निश्चितपणे असणार आणि त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून मी ही इच्छा महाराष्ट्र शासनापर्यंत पोचवेन आणि अतिशय भव्य असं स्मारक करत असताना या संपूर्ण परिसराचा विकास करेन हा परिसर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक बनेल त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणे म्हणजे शेवटचा प्रश्न शिवप्रेमी आहेत ते संख्याप्रिस्तक काय आवाहन कराल त्यांना सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल काही सांगता येणार नाही अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई सुद्धा करेल पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही जखमा भरून यायच्या असेल तर अतिशय भव्य असा पुतळा याच ठिकाणी तयार करणं या परिसराचा संपूर्ण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने एक विकास आराखडा बनवणं हे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आदरांजली आणि नमन ठरेल असं मला वाटतं ओके